फटाके नको ड्रेस नको पण शौचालय बांधा पप्पा.
नमस्कार माझे नाव रागिनी. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. मी आज आम्ही इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी नाटिका सादर करणार आहोत. नाटिकेचे नाव souchalay.
Thank you teacher. ज्याच्या ज्याच्या घरी souchalay आहे त्याचे नाव नोंदणार आहे. योगेश्वरी तुझ्या घरी souchalay आहे का?
हो मॅडम माझ्या घरी souchalay आहे.
श्यामबाला तुझ्या घरी souchalay आहे का?
हो मॅडम माझ्या घरी souchalay आहे.
रोहिणी तुझ्या घरी souchalay आहे का?
हो मॅडम माझ्या घरी souchalay आहे.
सुप्रिया तुझ्या घरी souchalay आहे का?
हो टीचर माझ्या घरी souchalay आहे.
अमृता तुझ्या घरी souchalay आहे का?
नाही मॅडम.
का बांधलं नाही?
मॅडम माझ्या बाबाला मी किती हट्ट केला तरी माझे बाबा बांधत नाही.
तुझ्या बाबांना असं म्हण की मला दिवाळीचा ड्रेस नको फटाकडे नको पण आपल्या घरी souchalay बांधा.
हो मॅडम. शौचालयाचे सांगितलंय.
तुमच्या मॅडमला काय लागलंय शौचालयाचं सांगाय?
आहे आमच्या मॅडम म्हणतात की अं, दिवाळीचा ड्रेस नको फटाकडे नको पण souchalay बांधायला सांग.
हो बाळा मी पण तुझ्या बाबांना किती पण हट्ट केला तरी तुझे बाबा बांधित नाहीत.
आई आपण बाबाला आलाच विचारू.
हो.
आहे बाबाला
अहो, आपल्या अमृताच्या मॅडम म्हणले की souchalay बांधा. तिला काय लागले souchalay बांधायला सांगाय? मॅडम म्हणले की दिवाळीचा ड्रेस नको फटाकडे नको पण souchalay बांधा. बर ठरवूया. हो.
टिंग टांग. अहो कमलाबाई
इकडे कस काय येणं झालं?
शेताचं काम आहे का नाही
नाही नाही आता दोन तीन दिवस.
बर इतकं महत्वाचं काय बोलत होतात?
आम्ही होय शौचालयाचं बोलत होतात
खरंच तुम्ही souchalay बांधून घ्या नसता तुमच्या घरात आजार होतील सरकारची योजना नाही भेटणार व खात्यावर पैसे नाही जमा होणार.
अहो कमला काकू अहो कमला काकू आमची जावा आहे का? हो या म्हणत. तुम्ही एवढं महत्वाचं काय बोलत होतात? आम्ही होय शौचालयाचं बोलत होतात. तुमच्या घरात souchalay नाही का? तुमच्या घरात आजार पडतील. हो दोन तीन हजार रुपये दवाखान्यात घालून तर souchalay बांधून घेऊ. चला जाऊ बाई सासूबाई बोलवायली.
चला चला. आम- लगेच अमृताच्या घरी souchalay बांधतात. बालमित्रांनो जर तुमच्या घरी souchalay नसलं तर आई बाबांका हट्ट धरा व souchalay बांधून घ्या. souchalay बांधून.
शालेय मुलांना आर्थिक मदत करण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.